नमस्कार, आपण पाहताय सडेतोड आणि पारदर्शक SBN news. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. तासगाव तालुक्यातील मतकुणकीजवळ शेततळ्यात पाणी काढताना पाय घसरून पडल्याने मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू, तर वाचवण्यासाठी गेलेल्या युवकाला पाण्यात बुडताना ग्रामस्थांनी दिले जीवदान. दरवाढीच्या निषेधार्थ सांगलीमध्ये रिक्षा टॅक्सी परवानाधारक समितीने RTO कार्यालयावरती काढला भव्य मोर्चा. अथणी तालुक्यातील कोटलग्गी येथे बोरमधून चक्क 30 फूट पाण्याचा उंच फवारा, फवारा पाहण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी. महाराष्ट्रात बैलगाडी शर्यतीसाठी शेतकरी संघटना उतरणार रस्त्यावर. 30 जानेवारी रोजी पुणे येथील शासनाच्या कौन्सिल हॉलवर घालणार घेराव, रघुनाथ पाटील यांचा इशारा. आणि शाहरुख खानचा रईस चित्रपटाला युवा सेनेने केला विरोध. कुरुंदवाड येथे सिनेमागृहासमोर शाहरुख खानचे पोस्टर जाळत चित्रपट प्रदर्शनास केला विरोध.